नमस्कार. राजस्थानातील श्री गंगानगर जिल्ह्यात असलेल्या जेटसर येथील सेंट्रल स्टेट फार्ममध्ये आपले स्वागत आहे. हा प्रकल्प राज्य बियाणे निगम अंतर्गत राष्ट्रीय बियाणे महामंडळाचा आहे. आज भारतीय शेतीतील एक नवीन उपक्रम सादर करताना आम्हाला अभिमान वाटतो: तंत्रज्ञान, कार्यक्षमता आणि शाश्वतता यांचा मेळ घालणारा एक नवोपक्रम. ही सेंटर पिव्होट इरिगेशन सिस्टीम प्रगत सिंचन उपायांचे समर्थक हैदराबाद येथील चिराहरिट लिमिटेडचे तांत्रिक संचालक श्री. जी.व्ही. रमणा रेड्डी यांनी स्थापित केली आहे. ही सिस्टीम यांत्रिक सिंचनातील जागतिक आघाडीच्या अमेरिकेतील लिंडसे झिमॅटिक यांनी तयार केली आहे. सिंचनाचा एक नवीन युग. तुम्ही पूर, ठिबक किंवा स्प्रिंकलर सिंचन प्रणाली पाहिल्या असतील, परंतु आज तुम्ही जे पाहत आहात ते भारतातील सिंचनाचे भविष्य आहे. ही सिस्टीम आपल्याला सांगते की भारतीय शेती नावीन्यपूर्णता आणि अचूकतेने चालवल्या जाणाऱ्या उच्च तंत्रज्ञानाच्या युगात पाऊल टाकत आहे. हे जेटसर येथील सेंट्रल स्टेट फार्म आहे, जे एनएससी अंतर्गत व्यवस्थापित केले जाते आणि ही प्रगत सेंटर पिव्होट सिस्टम एक मॉडेल म्हणून स्थापित केली गेली आहे. हे भारतातील पहिल्या स्थापनांपैकी एक आहे, विशेषतः अशा लहरी भूभागावर जिथे पारंपरिक सिंचन शक्य नाही. येथे सेंटर पिव्होट का? येथील जमीन सपाट नाही, तिच्यात उंची आणि उतार आहे, जिथे पारंपरिक कालवे किंवा पूर सिंचन अयशस्वी होते. अशा भागात आम्ही ही प्रणाली स्वीकारतो. ते कसे कार्य करते ते येथे आहे. कालव्याचे पाणी वाहून नेऊन तयार केलेल्या मोठ्या जलाशयात पाणी प्रथम साठवले जाते. जलाशयातून भूमिगत पाईपलाईनद्वारे पाणी पिव्होट सिस्टममध्ये पंप केले जाते. सेंटर पिव्होट गोलाकार गतीने फिरते, मोठे क्षेत्र व्यापते आणि नैसर्गिक पावसाप्रमाणेच शेताला एक समान सिंचन करते. येथील ही प्रणाली एका पिव्होटसह 78 हेक्टर व्यापते, कार्यक्षमता आणि स्केलेबिलिटी दोन्ही दर्शवते. तांत्रिक वैशिष्ट्ये: ऑटोमेशन आणि रिमोट मॉनिटरिंगसह केंद्रीकृत नियंत्रण पॅनेल, इलेक्ट्रिक मोटर्सद्वारे समर्थित, एक समान पाणी वापरण्यासाठी अचूक नोझलसह सुसज्ज, एक समान नसलेल्या भूभागावरही कार्यक्षमतेने काम करण्यासाठी डिझाईन केलेले. सेंटर पिव्होट इरिगेशनचे फायदे: पाणी वापर कार्यक्षमता, पूर सिंचनाच्या तुलनेत 50 ते 75% पाणी वाचवते. कामगार बचत, पूर्णपणे स्वयंचलित, कमीत कमी श्रम आवश्यक आहे.
एक समान अनुप्रयोग, काही पिकांमध्ये 250% पर्यंत सातत्यपूर्ण पीक वाढ आणि उत्पन्न सुधारणा सुनिश्चित करते. परिशुद्धता शेती, IoT, AI, मातीतील ओलावा सेन्सर्स आणि फर्टिगेशनसह एकत्रित केले जाऊ शकते. क्लायमेट स्मार्ट, पाण्याचा ताण कमी करते आणि परिवर्तनशील हवामानाशी चांगले जुळवून घेते. कालांतराने किफायतशीर, सुरुवातीच्या सेटअपनंतर कमी O&M खर्च. भारताच्या सिंचन क्षेत्रासाठी एक गेम चेंजर. ही प्रणाली केवळ प्रात्यक्षिकासाठी नाही, ती भारताच्या मोठ्या प्रमाणात सिंचन प्रकल्पांसाठी एक धोरणात्मक उपाय आहे. जलशक्ती मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली अशा प्रणाली येथे अंमलात आणल्या जाऊ शकतात. प्रमुख सिंचन योजनांचे कमांड क्षेत्र आणि भारतभरातील कालवे आधुनिकीकरण प्रकल्प, केन बेतवा आणि वैनगंगा नलगंगासारखे नदी जोडणी कार्यक्रम, दुष्काळग्रस्त आणि लहरी प्रदेश जिथे इतर प्रणाली अपयशी ठरतात, पाणलोट आधारित शेती आणि व्यवस्थापित जमिनी. सेंटर पिव्होट इरिगेशनचा अवलंब करून भारत हे करू शकतो. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे, पाणी वापर कार्यक्षमता सुधारणे, हवामान जोखीम कमी करणे, पारंपरिक सिंचनाचे आधुनिकीकरण करणे. जेटसर येथील ही स्थापना नवोपक्रम, शाश्वतता आणि स्केलेबिलिटीचे एक मॉडेल आहे. हे भारत आपल्या कृषी परिदृश्यात कसे परिवर्तन करू शकतो याचे प्रतिनिधित्व करते, गरज असताना अचूकतेने आणि कमीत कमी कचरा वापरून पाणी उपलब्ध करून देऊ शकते. सेंटर पिव्होट इरिगेशन भारतीय शेतीसाठी एक खरा गेम चेंजर आणि जल सुरक्षित, शेतकरी सशक्त भारताच्या जलशक्ती मंत्रालयाच्या दृष्टिकोनासाठी एक शक्तिशाली साधन.